आज गोगलगावमध्ये प्रगतशील शेतकरी, गोगलगावचे उपसरपंच व शॉटी बॉलमध्ये महाराष्ट्रभर गाजलेले एक आदर्श व्यक्तिमत्व दीपक मच्छिंद्र मगर सर यांच्या वाढदिवसानिमित्त गोगलगाव या ठिकाणी भव्य शूटिंग बॉल व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित केलेली आहे. गाव गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा खेळ चालू आहे. या ठिकाणी संगमनेर, राहुरी, लोणी प्रवरा, घुलेवाडी, हसनापूर या ठिकाणाहून खेळण्यासाठी टीमा उपस्थित आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेला हा खेळ आहे.
साई, काय रे, तुझा व्हिडिओ आहे ना रे साई? पाटील इकडे राहिला.
गोगलगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री दीपक मगर पाटील सर यांचा आज आपण वाढदिवस सर्व व्हॉलीबॉल प्रेमींच्या उपस्थितीत साजरा करत आहोत. तर या वाढदिवसानिमित्त आपले व्हॉलीबॉल प्रेमी सालपुरे साहेब, तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री रामप्रसाद मगर पाटील, तसेच सादतपूर येथील संजय मगर पाटील हेही या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिले. तसेच परिसरातील आलेल्या सर्व व्हॉलीबॉल प्रेमींचं मी गोगलगाव ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत सोसायटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि दीपक सरांना पुन्हा मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.